ताई नमस्कार, काय घडलं नेमकं?
मी भाजीला घरातनं निघले.
तुमचं नाव काय?
ज्योती बेराज राजपूत. ज्योती बेराज राजपूत.
गाव कुठलं?
नारायणगाव.
नारायणगाव. काय घडलं?
मी भाजीला निघले घरातून, माझ्या हातामध्ये पाकिट आणि मोबाईल होता. या रस्त्याने मी येत होते भाजीला आणि तिकडून एकदम फास्ट स्पीडनी गाडी आली, टू व्हीलर. ब्ल्यू कलरचा जॅकेट घातला होता त्यांनी आणि त्यांनी एकदम जोरामध्ये माझ्या हातात खेचून डायरेक्ट एकच्या स्पीडनी गेला.
बॅगेमध्ये काय होतं? पर्समध्ये?
बॅगेत पैसे होते माझे.
किती पैसे होते?
तरी असं 1-1.5 हजार रुपये.
आणि मोबाईल कुठला होता?
विवोचा.
किती रुपयाचा होता?
काय 15 का 16 हजाराचा होता.
म्हणजे एकूण किती नुकसान झालं? मोबाईल 15,000चा आणि 1,000 रुपये.
हा. हा.
ही घटना किती वाजता घडली?
आता 10 मिनिटापूर्वी.
आता वाजले 6:15, 6 वाजण्याच्या सुमारास.
हा, घडली असं.
ठिकाण नेमकं कुठं?
ते त्यांचं घर बांधतात आहे ना, तो बंगला आता तयार होतोय,
किराणाचं दुकान.
त्याच्या पुढं.
हा.
पुढं.
त्याच्या पुढे थोडस.
त्याच्या पुढं.
हो हो, पण तुम्ही कोल्हेमाळ्यातून नारायणगाव चालले होते का नारायणगावतून इकडे होतो?
नाही, इकडे येत होतो. इकडे येत होतो.
काय कोणी पाळत वगैरे ठेवली असेल?
काय माहिती नाही, मी माझी अशी रस्त्याने एकटीच चालले होते.
मग इथं काही फुटेज वगैरे आहे?
पाहते आता.
ठीक.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.